राष्ट्रवादीची एक केस चालू आहे. हा निकाल असा लागेल असं आम्हाला वाटत होतं. पाच जजांचा supreme court चा निर्णय हा लॉ होतो, कायदा होतो.
केस सर, त्यांनी पक्ष संघटना कोणाची याच्यावर याचं पहिलं जजमेंट दिलं, त्याबद्दल काय सांगाल?
तर त्यांनी सांगितलं ना की पक्ष संघटना, त्यांनी सांगितलं शिंदेची. असं आहे, आता राष्ट्रवादीची एक केस चालू आहे इलेक्शन कमिशनमध्ये, त्याच्यामध्ये पक्ष संघटना कोणाची हा निकाल इलेक्शन कमिशन ठरवेल अशी भूमिका आहे. त्यांचं जजमेंट अजून आलेलं नाही, पण त्याची चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि शेवटी supreme court सुद्धा, कारण शेवटी महाराष्ट्राच्या जनतेला या केसपुरतं बोलायचं तर संघटनेचं नाव काय, तर शिवसेना. ठीक आहे, आता शिवसेना त्यांनी शिंदे आली, पण जनतेला शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची निर्मिती आणि आणि बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर त्यांच्या हयातीत त्यांनी उद्धवच्याकडे ही जबाबदारी सुपूर्द केली. आता त्याच्यानंतर uddhav Thackeray आणि त्यांची ही शिवसेना, या गोष्टी महाराष्ट्रात स्वच्छ आहेत. गेल्या अनेक वर्षामध्ये ते सभासद होते तेव्हा काय करत होते, याच्यातून हा निकाल असा लागेल असं आम्हाला वाटत होतं आणि असा निकाल लागेल असं आम्हाला वाटत होतं. त्याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय, त्या कुणाच्याही केसमध्ये याच्यामध्ये न्यायावर, घटनेवर, supreme court च्या जजमेंटवर आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही. हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येत
सर, टेन शेड्यूलमध्ये टेन शेड्यूलमध्ये
म्हणजे तुमची तुमची मानसिकता आहे का, म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीमध्येही हेच होईल? तुम्ही केली आहे का मानसिकता तशी?
नाही. नाही, पॉईंट असं आहे, पॉईंट असं आहे की एकदा होऊन द्या ना काय होते. मी जे असं सांगितलं की ज्यांनी निकाल देताना निकाल देण्याच्या आधीच्या दोन दिवसाचं त्यांचं एकंदर वर्तन बघितल्याच्या नंतर साधारणतः लोकांना शंका जर आली तर त्यांना दोष देता येणार नाही.
सर, पण टेन शेड्यूलमध्ये या आजच्या जजमेंटमध्ये निरीक्षणामध्ये स्पीकरनी म्हटलं की दहाव्या शेड्यूलचा वापर हा कोणतेही निर्णय लादण्यासाठी किंवा पक्षनेतृत्वाची भूमिका मांडण्यासाठी केला जाऊ शकत नाही, असं निरीक्षण त्यांनी मांडलंय. ajit pawar हे नेमकी हीच भूमिका मांडतायत की पक्षनेतृत्व आमच्याकडे सोपवत नव्हतं निर्णय, मग त्या दृष्टिकोनातून सुद्धा हा महत्वाचा मुद्दा म्हणावा लागेल का?
माझ्या मते टेन शेड्यूलच्या संबंधीचं भाष्य supreme court ने सुभाष देसाईंच्या केसमध्ये केलं ते खरं आहे. त्यांचे फार जजेंचे आणि फार जजेंचा supreme court चा निर्णय हा लॉ होतो, कायदा होतो, केस लॉ होतो. त्यामुळं स्पीकर साहेबांनी काय म्हणलं, आणखीन कुणी काय म्हणलं, त्याच्यापेक्षा supreme court च्या निर्णयातून जो केस लॉ झाला तो अतिशय महत्त्वाचा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.